बघा कोंबड्या बहिणींनो भावांनो, आता कोंबडी उठली या. 4 दिवस झाले बघा कोंबड्या आज उठली या. शिळी बसली आहे बघा. राडा सगळं राडा काढावं लागेल आज मला. रात्रीचा पसारा, अंडे हे करून खाल्लेले. गुड मॉर्निंग भावांनो बहिणींनो. आता उठली बघा. झाडून राहिलंय काढायचं. बाथरूमला जाऊन आले बाहेर. हे बघा, बकऱ्यानं सगळं वाटा पाडून टाकलाय आमचा. निर्मळ करावं लागेल आता. बघा, सगळं वाटा पाडून टाकलाय शेळीनं. झाडून राहिलंय सगळं. सकाळचे 7 वाजलेले आहे आता बहिणीनो भावांनो. सकाळी सकाळी गार वातावरण असते. बघा, हे कोंबडी उकरायची चालू केली आहे लेकरांनी. इकडं धने लावले तर केळीचे झाड बघा, केळी लागेल आता. हे धने लावले, गवारच्या शेंगा लावलेत बघा, बघू शकता. गवारची शेंगा लावले तर कोथिंबीर लावली तर धने टाकले तर झाडून घेते आता. या बकऱ्याने सगळं राडा केलाय बघा खाऊ खाऊ. आज एकच फुल लागलंय बहिणींनो. हे याचं जास्वंदीचं झाड आहे बघा. उन्हाळ्याच्या कमी फुलं लागत आहेत बघा. हे बघा, आता राडा साफ करून घेते, झाडून मारून घेते. झाडझूड राहिलंय माझं, आता झाडून काढते. सगळं निर्मळ करावं लागेल आता. आकडा हे काढावं लागेल मला. हे बघा बहिणींनो भावांनो, छोटीशी रांगोळ काढून घेतली, बघू शकतात. निर्मळ केलं सगळं झाडू मारून, पाणी हे मारून. हे बघा, सगळं निर्मळ केलं इकडं. हापशान पाणी आणलंय, सगळं पाणी मारून घेतलंय सगळं. हे बघा, सगळं निर्मळ केलं बघा.
भांडे घासायचे राहिलेत बघा, बघू शकतात. पाणी मारून घेतलं इकडं, इकडं साफ केलं, बकेट भरून पाणी आणलं बघा हापशाहून भरून. सगळं निर्मळ करून घेतलंय बघा. पोरगा अजून झोपीतच आहे, उठलं नाही बघा. निर्मळ केलं या. हे बघा, हांडा भरून आणायचा आहे. सगळं काम केलं मी आणि दुधाला गेलती, दूध आणलं, ठेवलं या. आता 8 वाजलेले आहे, मग 7 वाजलेले होते. सगळं साफ निर्मळ करून घेतलं आहे बहिणीनो भावांनो. दूध आणलं, ठेवलं, आता बरंच करून घेते बघा. आणि चहा करायचा राहिला अजून. तुमचे झाले का चहा पाणी बहिणींनो भावांनो? हे बघा कोंबडी कशी उकरते बघा आमची. उकरते, सारखी उकरते, केर उकरते. आता उकंड्यावर उकडायला लागली बघा. आता बरंच करून घेते बहिणींनो भावांनो. आता बरंच करून घेते, तोंडावर ऊन चमकते, बघू शकता तुम्ही. आता बरंच करून घेते, चहा राहिला. Bye bye. Like करा. आजचा व्हिडिओ इथं संपते. लाईक करा, फॉलो करा. Bye bye.